मी देखील हाडाचा शिवसैनिक आहे. संभाजी महाराज, शिवाजी महाराज हे माझं आराध्य दैवत आहे. या दैवतांचा अपमान आम्ही कधीच, या दैवतांचा अपमान कोण करणार त्यांना कुठली शिक्षा देण्यासाठी आम्ही पुढे असतो. तर आमच्याकडनं असं कधी होऊच शकत नाही. आणि राज्यपालांचा कुठलाही अपमान मी केलेला नाहीये. जो शब्द वापरला गेलाय याचा मराठीत काय शब्द आहे त्याचा, तो त्यांनी मला सांगावा, मग ती त्याच्यावरती मी विचार करेन काय करायचं.
सर, लोकशाहीची बातचीत करताना योगेश कदम असे म्हणाले, अशा पद्धतीची तुलना करणं अनिल परब यांना लाज वाटली पाहिजे, असं योगेश कदम बोलले.
मी पुन्हा एकदा सांगतो, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज हे माझं दैवत आहे आणि आपल्या दैवताशी कोण स्वतःची तुलना करत नाही हे तरी त्यांना तेवढं कळलं पाहिजे. ज्यांची आम्ही पूजा करतो, ज्यांना आम्ही देव मानतो, अशा सगळ्या दैवतांची आम्ही स्वतःची तुलना करू शकतो का कधी? आणि मी स्वतःची तुलना केलेलीच नाही. मी फक्त एवढंच म्हटलंय, महाराजांचा धर्म बदलण्यासाठी छळ झाला, माझा पक्ष बदलण्यासाठी झाला, याच्यात तुलना कुठे होते?
ज्या महापुरुषांवरनं सध्याच्या अधिवेशनात बरेच वादविवाद सुरू आहे, उदयनराजे म्हणतायत की याच अधिवेशनात एक कठोर कायदा झाला पाहिजे, जे महापुरुषांचा अपमान करतील त्यांना दहा
ही मागणी काल मीच केलेली आहे की असा कायदा बनवा, महापुरुषांचा अपमान करण्याची कोणाची हिंमत होणार नाही.
आणि अधिकृतपणे इतिहास लिहिला जावा महाराष्ट्र शासनाकडनं, हे पटतंय का की तो एकांगी लिहिला जाईल?
कोरटकर आणि सोलापूरकर यांना वाचवण्यासाठी हे पुढे आणलेलं षडयंत्र आहे.
उदयनराजे.